लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्याच्या प्रचाराला रंगत येऊ लागली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात तर आता एकमेकांची उणीधुणी काढण्यासही सुरुवात झाली आहे. विकासाच्या मुद्द्यापेक्षा वैयक्तिक टीका रंगल्याचं पाहायला मिळत आहे. Narayan Rane आणि Vinayak Raut यांच्यात शिक्षणावरून जुगलबंदी कशी रंगली पाहूयात.
SSC ला दोनदा नापास, नॉन मॅट्रिक माणसाला कुठे पाठवलं? लोकसभेत. काय विचारणार विचारा तू, काय बोलणार? बोला नाही येईल तेव्हा ना. जे बोलतो तो शिव्या घातल्याशिवाय बोलत नाही. उद्धव ठाकरेंनी त्याला सांगितलंय, तुला मी लोकसभेत पाठवलंय, सभागृह असो सभागृहाच्या बाहेर नारायण राणेला शिव्या घालायच्या. एक कलमी काम करतो तो.
आपल्या आयुष्याची अनेक वर्ष इन्कम टॅक्समध्ये चपराशीची नोकरी करत असताना ज्यांनी घालवली, त्यांनी त्या माणसाने सेलटॅक्समध्ये स्टेनोग्राफीची नोकरी करणाऱ्या विनायक राऊतला त्याच्या शिक्षणाबद्दल विचारण्याची घोडचूक भविष्यामध्ये करू नका.